महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. रामघाट कोल्हापूर सावंतवाडी, अंबोली घाट कोल्हापूर सावंतवाडी, फोंडा घाट संगमेश्वर कोल्हापूर, हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ, करुळ घाट कोल्हापूर विजयदुर्ग, बावडा घाट कोल्हापूर खारेपाटण, आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, उत्तर तिवरा घाट सातारा रत्नागिरी, कुंभार्ली घाट सातारा रत्नागिरी, हातलोट घाट सातारा रत्नागिरी, पार घाट सातारा रत्नागिरी, केळघरचा घाट सातारा रत्नागिरी, पसरणीचा घाट सातारा वाई, फिट्सजिराल्डाचा घाट महाबळेश्वर अलिबाग, पाचगणी घाट पोलादपूर वाई, बोरघाट पुणे कुलाबा, खंडाळा घाट पुणे पनवेल, कुसूर घाट पुणे पनवेल, वरंधा घाट पुणे महाड, रुपत्या घाट पुणे महाड, भीमाशंकर घाट पुणे महाड, कसारा घाट नाशिक ठाणे, नाणे घाट अहमदनगर मुंबई, थळघाट नाशिक ठाणे, माळशेज घाट ठाणे पुणे.